अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मिरज तालुक्यातील ग्रामीण परिसरात राहणाऱ्या एकोणतीस वर्ष विवाहित महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी एकावर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिद्धार्थ मुगेंद्र मजती राहणार मिरज असं गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. सोळा मे रोजी सायंकाळी सोनारमळा येथे विनयभंगाचा प्रकार घडला. हात उसने घेतलेले पैसे परत द्यायला गेल्यानंतर फिर्यादीच्या मनास लज्जा उत्पन्न होण्यासारखे वर्तन संशयित मजती यांच्याकडून करण्यात आल्याची फिर्याद एका विवाहितेने मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे दिली आहे. याबाबत व्यावसायिक असणाऱ्या मजती यांच्या विरोधात विवाहित महिलेने गुरुवारी सायंकाळी मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे तक्रार दिली. पोलीस दप्तरी भारतीय संविधान कलम तीनशे चौपन्न कलमान्वये सिद्धार्थ मुरगेंद्र मजती यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.